माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे <clears throat> हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ आहे जमिनीतली पाण्याची जी लाईन असती <clears throat> ती किती खोलीपर्यंत लागू शकते, तर आणि पाण्याची लाईन जर लांब असली शेतात तर त्याला <clears throat> कसं काय ओळखू शकतो आपण. आणि उन्हाळ्यात <clears throat> सध्या ज्या बारीक लाईनी आहे आपल्या त्या सध्या कमजोर झालेल्या आहेत, त्याच्यामुळं मोठ्या लाईनी ओळखणं थोडं सोपं झालेलं आहे. ज्या पक्क्या लाईनी पाण्याच्या त्या ओळखणं सोपं झालेलं आहे. तर तुम्ही जर कोणत्या क्षेत्रात जर गेले आणि तुमच्याजवळ जर साडेतीन फूट एल रॉड असले, आता माझ्याजवळ ते तांब्याची एल रॉड आहे, तर सर्वात प्रथम एक रॉड जमिनीवर एकदम घट्ट टेकायचा खाली, आर्थिंग आपल्याला हाताला भेटायला पाहिजे. हे जे दोन बोटं आहे त्यांनी <coughs> रॉडला असं धरायचं आणि दुसरा रॉड, आता हे नंतर मी टेकन तुम्हाला हे दुसऱ्या रॉडला कसं धरायचं ते सांगतो. तर दुसरा रॉड ह्या दोन बोटावरच असा बॅलन्स करायचा, खाली थोडं धरता का नाही त्याला, पण त्याचं जे वरचं तोंड आहे ना बँडपाशी, इथं नुसतं दोनच बोटात त्याला असं बॅलन्स करायचं. आणि रॉडला <clears throat> विचारायचं का पाणी सगळ्यात चांगलं पाणी कोणत्या साईडला असू शकतं. समजा आपल्याला एक इंच लागतं, दोन इंच लागतं, तीन इंच लागतं, तर जर विचारलं आपण दोन इंच पाणी कोणत्या साईडला आहे, तर रॉड ज्या साईडला पाणी जर असलं तर त्या साईड साईडला दिशा दाखवते. इकडं पहा, आता त्यांनी इकडं दिशा दाखवली, मी <laughs> आणखीन त्या रॉडला इकडं तोंड करायचा प्रयत्न करतो तर ते इकडं बघतं का. लोक म्हणते ना एखाद्या सहज त्याच्या हातातून सटकला असेल. इकडं पहा, मी त्याला डबल म्हणतो दोन इंच पाणी, तर दोन इंच पाणी ह्या साईडला आहे, बरंच लांब आहे ते पाणी. आता मला माहिती आहे ते पाणी त्या त्या साईडला एक लाईन आहे, तर ते बरंच लांब आहे, पण ते इथून दाखवतं का सगळ्यात लाईन ह्या क्षेत्रात ह्या साईडला असू शकते. तर अशा पद्धतीने जर पाहिलं तर पाणी लवकर बी सापडू शकतं. इकडं पहा, आणखीन एकदा तुम्हाला दाखवतो, एक इंच त्या साईडला पाणी दाखवतो. आता आमच्यापाशी एक बोर आहे, तो <coughs> नळी भरून चालतो सध्या अर्धा पाऊण इंच. त्याच्याजवळ प जाऊन आपण <coughs> त्या पॉईंटला पाणी बी किती फुटावर लागलेलं आहे ते मला शंभर टक्के माहिती आहे. आणि नारळावर आणि रॉडवर <coughs> हाईट कसे काढता येईल याचा पूर्ण अभ्यास त्या बोरपाशी आणि एक लाईन आहे तिकडे पाण्याची, तिथंसुद्धा जाऊन आणि <coughs> काही आडवे बोर आहे विहिरीपाशी, तिथंसुद्धा जाऊन का हे एल रॉड <coughs> कशा पद्धतीने हाईट दाखवतात. तर चला, आता याला कमी पाणी असल्यामुळं आपण सगळ्यात प्रथम याला असं सांगू रॉडला का अर्धा इंच पाणी कोणत्या साईडला आहे, तर ह्या साईडला ते असं पाणी दाखवतं. खरंच याला इकूनच लाईन आहे इकडं पहा, आणि लाईन तुम्हाला मी दाखवतो इकडं पहा. डाव्या पायानेच लाईन पाहू राहिलो डायरेक्टच, किती त्याची रुंदी इकडं पहा. रुंद भरपूर आहे, पण पाणी या लाईनमधून सध्या कमी झालेलं आहे. डाया डावा जो पाय असतो माणसाचा, तर ते ठेवून सुद्धा रॉडला जर विचारलं पाणी किती आहे तरी तो दाखवू शकतो. तर ही झाली लाईन, बरीच रुंद लाईन आहे ती, रस्ता असन कच्चा. आता इथं असा रॉड उभा केला मी. आता <coughs> काही लोकांची पद्धत आहे असं नुसतं बोट वर करीत आणायचं किंवा रॉड वर कर करत करत वर यायचं आहे. आता ह्या पद्धतीमध्ये तसा काही भाग नाही आहे, डायरेक्ट रॉडला असं धरायचं आहे जमून असं पिरगळीत त्याला खाली आणायचं आहे दोन तीन बोटांनी, आणि शेंड्याला तर लागल्यानंतर रॉड असं मागं येतं. पण हाईट जर पाहायची असली आपल्याला तर असं धरायचं आहे. आणि इकडे पहा, तुम्हाला ह्या बोरला किती फुटावर पाणी मी सांगतो आता, म्हणजे सांगतो म्हणजे हे रॉड सांगितल्यानंतर तुम्हाला सांगतो याला किती पाणीवर आहे आणि हे कसं दाखवू राहिलं. इकडे पहा, ह्या इथं जेंड आहे, त्याच्यामुळं ते जेंडमुळं नाही परंतु इथं धरल्यामुळं रॉड असा मागं येतो आणि इकडे गेल्यावर असा पुढं येतो. इकडं पहा, चांगलं जमून धरीत वर आणलेलं आहे मी. इकडं पहा, तर <clears throat> ह्या इथं धरल्यावर म्हणजे एक फुटापेक्षा थोडा जादा वर तो मागे येऊ लागलेला आहे. आणि या बोरला पाणी आहे पासष्ट फूट नुसतं, साठ आणि पाच, आणि एक फुटापेक्षा थोडं जादा आहे तिथं ते रॉड मागे येऊ लागलेलं आहे. आणि तुमचं जर पाणी त्याच्यापेक्षा खोल असलं तर हे रॉड आणखीन त्याला उंच पाहिजे. हे तीन फुटाचं रॉड मला वाटतं नुसतं शंभर सव्वाशे फुटापर्यंतच ही पद्धतीमध्ये पाणी दाखवू शकतं. इकडं पहा, डबल आणखीन एकदा. आता हे झालं रॉडनी. आता आपण नारळाने बघू. हे नारळ, नारळाने सुद्धा धरून आल्यानंतर त्याच ठिकाणावर दाखवलं. इकडं पहा, इकडं पहा, डबल पहा नारळाने बी. नारळ काही मी हाताने उचलत नाही. इकडं पहा, सव्वान हात एकदम. आणि आपण दूध कसं काढतो गाई वगैरेचं तसं असं खाली वडीत आणायचं आहे. तर राईट रॉड बी मागे येतो आणि ती जागा कमीत कमी एक फुटापेक्षा थोडी जादा आहे. आणि हे पाणी पासष्ट फुटावर आहे. तुम्ही ओळखून घ्या, हाईटचा अंदाज असा असू शकतो. आता हे झालं. आणखीन आपल्यापाशी एक चांगल्या पाण्याची लाईन आहे आणि एक आडवा बोर आहे विहिरीचा, तिथं सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही म्हणता नुसता ह्या बोरचं दाखवू राहिले तुम्ही. आणखीन आहे आपल्यापाशी थोडं <laughs> पाच मिनटं जायला लागतं ना आपल्याला, एक दोन मिनटं लागू शकतं जायला, पण चला माझ्या संग.